बीड जिल्ह्यातील राजकीय वातावरणात मोठी उलथापालथ होताना दिसत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत असताना भारतीय जनता पक्षाच्या म्हणजेच भाजप नेत्या pankaja munde यांना या निमित्तानं मोठा धक्का मानला जात आहे. गेल्या 35 वर्षांपासून दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत आणि त्यांच्या निधनानंतर pankaja munde यांच्यासोबत एकनिष्ठ राहिलेले ज्येष्ठ नेते राजाभाऊ मुंडे आणि त्यांचं चिरंजीव बाबरी मुंडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. हा पक्षप्रवेश माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत अजित पवार यांची भेट घेऊन निश्चित करण्यात आलेला आहे. या घडामोडीमुळे बीड जिल्ह्यातील राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता आहे. राजाभाऊ मुंडे आणि त्यांच्या कुटुंबियांचे बीड जिल्ह्यात विशेषतः माजलगाव, धारूर, तेलगाव आणि वडवणी या परिसरात त्यांचा मोठं राजकीय वजन आहे. या भागांमध्ये त्यांचा दबदबा आणि जनसंपर्क दांडग्या स्वरूपात आहे आणि स्थानिक राजकारणात प्रभावशाली व्यक्तिमत्व म्हणून देखील त्यांच्याकडं पाहिलं जातं. त्यांचा अजित पवार गटात प्रवेश हा pankaja munde आणि भाजपसाठी खऱ्या अर्थानं मोठा धक्का मानला जात आहे. तसंच माजी मंत्री धनंजय मुंडे यांचे बीड जिल्ह्यात वजन असताना आणि ते अजित पवार यांच्या जवळचे असताना हा पक्षप्रवेश आमदार प्रकाश सोळंके यांच्या माध्यमातून होत आहे. त्यामुळे या प्रवेशाकडं विशेष पद्धतीनं आणि यामागे नेमकं काय राजकारण आहे या दृष्टीने देखील चर्चेलं जात आहे किंवा त्या माध्यमातून त्याकडं पाहिलं जात आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती हा निर्णय भाजपच्या स्थानिक पातळीवरील एक रणनीतीला आव्हान देखील देणारा ठरू शकतो. बीड जिल्हा हा पारंपरिकपणे भाजपचाच बालेकिल्ला मानला जातो. गेल्या अनेक निवडणुकांमध्ये 2004 वगळता भाजपने येथे सातत्यानं आपलं वर्चस्व कायम राखलं आहे. मात्र 2024च्या लोकसभा निवडणुकीत pankaja munde यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे बजरंग सोनवणे यांच्याकडून दारुण पराभव झाला होता. हा पराभव आणि आता राजाभाऊ मुंडे यांचा पक्षप्रवेश यामुळे भाजपच्या स्थानिक नेतृत्वाला आणि कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता निर्माण होण्याची देखील दाट शक्यता आहे. तसंच पर्यावरण मंत्री pankaja munde यांची पुढील रणनीती यासाठी काय असणार आहे, त्या आता माजी आमदार केशव आंधळे आणि संजय आंधळे यांना या भागातून किंवा परिसरातून आता बळ देतील असं देखील म्हटलं जात आहे. मात्र अलीकडील काळात ज्या पद्धतीने त्यांचे बंधू राष्ट्रवादीचे नेते माजी मंत्री धनंजय मुंडे हे बीड जिल्ह्यात आणि राज्यात सक्रिय झालेले होते, तशी pankaja munde यांची बीड जिल्ह्यावरील पकड हळूहळू कमी झाली होती असं देखील जाणकारांचं किंवा राजकीय तज्ज्ञांचं म्हणणं आहे. तसंच जिल्ह्यात समाजासमाजात फूट पडल्याने त्यांचा खासदारकीला पराभव झाला होता. राजाभाऊ मुंडे यांना जिल्ह्याच्या राजकारणात किंवा काही प्रमाणात फिरवता येते आणि त्यांचं त्या पद्धतीने वजन देखील आहे. त्यामुळे त्यांचा नक्कीच राष्ट्रवादी अजित पवार गटाला आणि आमदार प्रकाश सोळंके यांना फायदा होईल राजाभाऊ मुंडे यांनी पक्षप्रवेशाचा निर्णय घेण्यामागील काही प्रमुख कारणं देखील म्हटली जातात. त्यामध्ये पाहिलं तर त्यांच्या कुटुंबाला भाजपमध्ये गेल्या काही वर्षांपासून म्हणा किंवा दिवसांपासून म्हणा डावलले जात असल्याची त्यांची भावना आहे आणि त्यांचं राजकीय पुनर्वसन देखील होत नव्हतं असं देखील म्हटलं जात होतं. गेल्या काही वर्षात pankaja munde आणि धनंजय मुंडे यांच्यातील राजकीय स्पर्धा आणि त्यानंतर धनंजय मुंडे यांचा अजित पवार गटात प्रवेश आणि आमदार, विरोधी पक्षनेते, मंत्री अशी विविध पदं धनंजय मुंडे यांनी भूषवलेली होती. त्यांना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ताकद दिली होती. मात्र आता वाल्मिक कराड यांच्या प्रकरणानंतर मुंडे हे बॅकफूटवर गेलेले आपण पाहत आहोत. लोकसभेच्या अगोदर मुंडे भाऊ बहीण यांनी बीड जिल्ह्यात एकत्र येत समाजाला एकसंध करण्याचा प्रयत्न देखील केला, मात्र तो फोल ठरताना दिसत आहे. कारण 35 वर्ष निर्विवादपणे विश्वास ठेवून राजाभाऊ मुंडे आणि परिवार यांनी pankaja munde यांच्या सोबत राहण्याचं काम केलं, त्यांचं एकजुटीनं काम केलं, त्यांना मताधिक्य दिलं आणि त्यांना विविध पदावरती बसवलं देखील, त्यांना बळ दिलं. मात्र राजकीय महत्त्वाकांक्षा यामुळे राजाभाऊ मुंडे आणि बाबरी मुंडे हे pankaja munde यांच्यापासून दुरावले गेले आहेत. यामुळे बीडमधील राजकीय गटबाजी अधिक तीव्र देखील झालेली दिसत आहे. यातच राजाभाऊ मुंडे यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत योग्य संधी मिळत नसल्याची खंत देखील मांडली जात होती. तसंच त्यांचं पुनर्वसन होत नव्हतं. यामुळे त्यांनी अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसचा पर्याय निवडला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाने बीड जिल्ह्यात आपली ताकद वाढवण्यासाठी आक्रमक पावलं देखील या निमित्तानं उचलली आहेत असं म्हटलं जात आहे. धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वाखालील परळी मतदारसंघातून त्यांनी आधीच मजबूत अशी पकड निर्माण केलेली आहे. आता राजाभाऊ मुंडे यांच्या निमित्तानं किंवा यांच्या पक्षप्रवेशामुळे माजलगाव, धारूर, तेलगाव आणि वडवणी या तालुक्यांमध्ये किंवा त्या परिसरामध्ये राष्ट्रवादीची ताकद आणखी वाढण्याची दाट शक्यता आहे. माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांनी देखील या पक्षप्रवेशात महत्त्वाची भूमिका बजावली आहे आणि त्यांच्याच माध्यमातून बाबरी मुंडे आणि राजाभाऊ मुंडे यांचा हा पक्षप्रवेश होणार आहे, ज्यामुळं अजित पवार गटाची स्थानिक पातळीवरील रणनीती अधिक बळकट होत आहे आणि राजकारण देखील पूरक ठरत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हा बीड जिल्ह्यातील राजकीय शक्ती प्रदर्शनाचा महत्त्वाचा टप्पा आहे. या निवडणुकांमध्ये ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यांचा समावेश आहे. राजाभाऊ मुंडे यांच्या पक्षप्रवेशामुळे या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला याचा मोठ्या प्रमाणावरती फायदा होऊ शकतो. विशेषतः माजलगाव, धारूर, तेलगाव आणि वडवणी या तालुक्यामध्ये परिसरामध्ये भाजपला आपली पकड टिकवणं आता आव्हानात्मक ठरू शकतं आणि पर्यायाने हा एक पंकजा मुंडेंना फटका देखील असू शकतो, त्यांना या निमित्तानं धक्का असू शकतो आणि यामुळे भाजपची त्या ठिकाणची ताकद पर्यायाने कमी होणार आहे. याउलट अजित पवार गटाला येथे नव्याने कार्यकर्त्यांचा आधार मिळण्याची देखील दाट शक्यता आहे, ज्यामुळे त्यांचे स्थानिक पातळीवरतील राजकीय वर्चस्व वाढणार आहे. pankaja munde यांच्यासाठी हा पक्षप्रवेश मोठा राजकीय धक्का आहे. त्यांच्या नेतृत्वाखालील भाजपला आधीच 2024च्या लोकसभा निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागला होता. यातच पक्षांतर्गत नाराजी आणि आता राजाभाऊ मुंडे यांच्यासारखा ज्येष्ठ नेत्याचा, तेही विश्वासू नेत्याचा पक्षप्रवेश, यामुळे त्यांच्यावरील दबाव देखील वाढला आहे आणि तेथील राजकारण काही अर्थानं आता फिरण्याची शक्यता आहे. भाजपमधील काही नेत्यांना किंवा नेत्यांनी pankaja munde यांनी पक्षाचे काम नीट न केल्याचा आरोपही केलेला आहे, ज्यामुळे पक्षांतर्गत गटबाजी उफाळण्याची दाट शक्यता आहे. pankaja munde यांना आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पक्षाची ताकद पुन्हा एकदा सिद्ध करावी लागणार आहे. त्यानंतरच खऱ्या अर्थानं त्यांची बीड जिल्हा आणि महाराष्ट्रातील त्यांची भाजपमध्ये पकड देखील होऊ शकते. यासाठी त्यांना कार्यकर्त्यांचा विश्वास पुन्हा एकदा संपादन करणं आणि स्थानिक पातळीवरती नव्याने राजकीय रणनीती आखणं गरजेचं आहे. धनंजय मुंडे यांच्यासोबत त्यांनी लोकसभा निवडणुकीत एकत्र काम केले असले तरी स्थानिक निवडणुकांमध्ये ही एकी टिकवणं कठीण असू शकतं. बीड जिल्ह्यातील राजकीय समीकरणं आता अधिक कॉम्प्लिकेटेड किंवा जटिल अशी झालेली आहेत. राजाभाऊ मुंडे यांच्या पक्षप्रवेशामुळे अजित पवार गटाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मोठ्या प्रमाणावरती फायदा होण्याची शक्यता आहे. तेथील जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि एकूणच ग्रामपंचायत यांसारख्या महत्त्वाच्या ठिकाणी देखील आता अजित पवार गटाची त्या ठिकाणी सत्ता येऊ शकते. याउलट pankaja munde आणि भाजपला आपली ताकद टिकवण्यासाठी नव्यानं रणनीती आखावी लागणार आहे. येत्या काही महिन्यांत होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हा बीड जिल्ह्यातील राजकीय वर्चस्वाचा कस लागणार आहे आणि कस लागणारा एक महत्त्वाचा टप्पा देखील ठरणार आहे. यामुळे बीडमधील राजकीय चित्र स्पष्ट होईल आणि कोणता पक्ष येथे आपली पकड मजबूत करतो हे पाहणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. बीड जिल्ह्यातील या राजकीय घडामोडीमुळे स्थानिक पातळीवरील राजकारणात मोठे बदल घडण्याची मोठ्या प्रमाणात शक्यता आहे. राजाभाऊ मुंडे यांचा अजित पवार गटात प्रवेश हा pankaja munde आणि भाजपसाठी धक्कादायक असला तरी या ठिकाणी यामुळे अजित पवार गटाची ताकद वाढणार आहे आणि पर्यायाने याचा फायदा आमदार प्रकाश सोळंके यांना देखील होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत याचे परिणाम स्पष्टपणे दिसतील. बीडच्या राजकीय रणसंग्रामात आता कोण बाजी मारणार हे देखील येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. त्यानंतरच आपण भाजपच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लागला असं आपण म्हणू शकतो किंवा खऱ्या अर्थानं pankaja munde यांना धक्का लागला किंवा धक्का बसला असं देखील म्हणू शकतो. एकूणच या ठिकाणचे आता राजकीय गणित बदलणार आहेत. एकूणच या राजाभाऊ मुंडे आणि बाबरी मुंडे यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पक्षप्रवेश आणि pankaja munde यांचा राजकीय यापुढील रणनीती काय असणार आहे हे आपण कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.